नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. या दिवसापासून मराठी नववर्षाला सुरुवात होते. या दिवशी लोक आपल्या घरासमोर गुढी उभारतात. त्यानंतर गुढीला वंदन करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतात. ब्रह्मदेवाने हे जग चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी निर्माण केले आहे. तसेच गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील एक सण मानला जातो. मित्रांनो, प्रसन्न वातावरणात गोडाधोडाच्या जेवणात नव्या कपड्यांच्या संगतीने जल्लोषात हा सण साजरा केला जातो. मात्र केवळ नववर्षापुरतीच गुढीपाडव्याचे महत्त्व मर्यादित नसून निसर्गात देखील या काळात बदल होत असतो. वसंत ऋतू बहरत असतो. मग असे सारे आनंदाचे चैतन्याचे वातावरण असताना त्यात कडुलिंबाची कटुता कशाला, हा प्रश्न तुम्हालाही पडलाच असेल. मित्रांनो, गुढीपाडव्याला कडुलिंब का खातात, यामुळे आपल्या शरीराला कोणते लाभ मिळतात, गुढीपाडव्याचे आरोग्यदायी महत्त्व आणि कडुलिंबाचे औषधी गुणधर्म याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, होळीचे दहन झाल्यानंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरण बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशासारखे लहान सहान विकार होण्याची शक्यता जास्त असते. अशा आजारांचे प्रमाण कमी व्हावे आणि आपली प्रतिकारक शक्ती वाढावी, आपले नवीन वर्ष आरोग्यपूर्ण जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी पाडव्याला कडुनिंबाचे पूजन सांगितले आहे. मित्रांनो, या दिवशी आंघोळीच्या पाण्यात कडुनिंबाची डहाळी टाकून त्या पाण्याने स्नान करण्याची प्रथा आहे. तसेच गुढीला कडुनिंबाची डहाळी लावून त्याची पूजा करतात. कडुनिंबाची पाने, मीठ, मिरे, हिंग, ओवा, चिंच आणि गूळ घालून केलेली चटणी सेवन करतात. कडुनिंबाची पाने खाऊनच या दिवसाची सुरुवात करतात. मित्रांनो, हा प्रसाद आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी असतो. हा प्रसाद खाण्यामागे शास्त्रीय कारण आहे. कडुलिंबापासून बनवलेला प्रसाद खाल्ल्याने शरीरात शक्तीचे कण पसरतात आणि शरीराला कार्य करण्यासाठी ऊर्जा प्राप्त होते. मित्रांनो, केवळ गुढीपाडव्याच्या दिवशीच नव्हे तर संपूर्ण वर्षभर कडुलिंबाचे सेवन करणे यासाठी या दिवशी हा प्रसाद बनवला जातो. कडुलिंबाची पाने सेवन केल्याने कोणत्याही प्रकारचा आजार उद्भवत नाही. कडुलिंबाची पाने खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
मित्रांनो, कडुनिंब कडू असूनही आपल्या सण आणि उत्सवांमध्ये त्याला मानाचे स्थान आहे, कारण त्यात अनेक औषधी गुणधर्म आहेत. अनेक आजारांचे मूळ नष्ट करणे हा महत्त्वाचा गुणधर्म कडुनिंबात आहे. या वृक्षाला वर्षभर पाने असतात, म्हणून त्याला सदपर्णी वृक्ष असेही म्हणतात. या झाडाचे पान, फळ, फूल, साल, खोड आणि काड्या सर्व काही औषधी आहेत. मित्रांनो, कडुलिंबाचा वृक्ष म्हणजे ब्रह्मदेव आणि जगन्नाथाचे प्रतीक आहे. तसेच कालीमाता आणि दुर्गामाता यांनाही तो प्रिय आहे. यावर भैरवाचा निवास असतो. या वृक्षात परिसरातील हवा शुद्ध आणि आरोग्यपूर्ण राखण्याचे सामर्थ्य आहे. कडुलिंबाचे झाड तोडणे म्हणजे एखाद्याची हत्या करण्याइतके अशुभ मानतात. ग्रामदेवतेच्या पूजेत कडुलिंबाच्या वृक्षाच्या डहाळ्यांना विशेष महत्त्व आहे. या झाडाचे सरपण करून त्यावर शिजवलेले अन्न खाणाऱ्या माणसाला सापाचे विष चढत नाही असे म्हणतात. मित्रांनो, याशिवाय कडुलिंबाने अंगावर उठणारी खाज आणि इतर त्वचेसंबंधी तक्रारी दूर होतात. कडुलिंबाच्या सेवनाने निरोगी राहण्यास मदत होते. मित्रांनो, कडुलिंबातील प्रोटीन घटकांमुळे कर्करोगासारख्या दुर्धर रोगापासून बचाव होतो. कडुलिंबातील अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म त्वचाविकार व जंतू संसर्गापासून बचाव करतो. अपचन, पित्त, गॅसेस यासारख्या समस्यांमध्ये कडुलिंब परिणामकारक गुण देतात. मधुमेहींना कडुलिंबाच्या सेवनाने रक्तातील साखर व इन्सुलिनचे प्रमाण राखण्यास मदत होते. तसेच वजन घटवण्यासाठी देखील कडुलिंब लाभदायक आहे. कडुलिंबाच्या पानांचे सेवन केले तर शरीराचे वाढलेले वजन नियंत्रणात येण्यास मदत मिळते. शरीर डिटॉक्स करण्यासाठीचा हा रामबाण उपाय आहे. मित्रांनो, केसांच्या कोणत्याही समस्या दूर ठेवण्यासाठी कडुलिंब हे मदत करते. मित्रांनो, उच्च रक्तदाबाची समस्या नियंत्रित करण्यासाठी कडुलिंबाच्या पाल्यामुळे बरीच मदत मिळते. तोंडाला येणारी दुर्गंधी, दात किडणे, हिरड्यांचे सुजणे यासारख्या समस्या दूर करण्यासाठी कडुलिंबाच्या पाल्याचा उपयोग केला जातो. मित्रांनो, रक्तशुद्धीसाठी कडुलिंब हे उपयुक्त आहे. कफ आणि पित्ताच्या आजारावर कडुलिंब हे अत्यंत गुणकारी आहे. मित्रांनो, वर्षभर कडुलिंब खाणे शक्य नसल्यास केवळ गुढीपाडव्यापासून दोन महिने तरी याचे नियमित सेवन केले तरी वर्षभर निरोगी राहण्यास मदत मिळते. मित्रांनो, धान्याला कीड लागू नये म्हणून कडुलिंबाची पाने धान्यात घालतात. मित्रांनो, कडुलिंबाच्या झाडाच्या पानांच्या अतिसेवनामुळे कामवासना कमी होते, म्हणून साधू, संन्याशी, योगी आणि ब्रह्मचारी लोक ही पाने खाऊन राहतात.
मित्रांनो, कडुलिंब हे एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट आणि अँटीव्हायरल यासारखे गुणधर्म आहेत. तसेच यामध्ये protein, calcium, vitamin C, fibre, phosphorus, potassium यासारख्या पोषण तत्वांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. अशा विविध आणि असामान्य गुणधर्मामुळे आपल्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या वृक्षाचे पूजन आणि सेवन करणे योग्यच आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वर महाराज या वृक्षाची महती सांगताना म्हणतात, कडुनिंब इतका उपयुक्त आहे, मग त्याच्या कडूपणाला कंटाळून कसे चालेल? मित्रांनो, म्हणूनच आपणही गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची झाडे लावून ती टिकवण्याचा संकल्प केला पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या कामाला हातभार लावला पाहिजे. मित्रांनो, कडुलिंब इतका बहुगुणी असेल तर निरोगी आरोग्यासाठी एक कडू गोट घ्यायलाच हवा ना? मग चवीला कडवट असणारा कडुलिंबाचा पाला थोडा चविष्ट करून खा. मित्रांनो, याआधी आम्ही गुढीपाडवा कसा साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढी कशी सजवावी, गुढीपाडवा पूजाविधी, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणती वस्तू दान करावी याविषयीच्या माहितीचा सविस्तर व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली.